नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 ऑक्टोबरला म्हणजेच मंगळवारी आहे दिवाळी आणि दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मी कुबेर पूजन करत असतो. दिवाळी हा सण एकूण 5 दिवसांचा असतो आणि प्रत्येक दिवसाला विशेष असं एक महत्त्व असतं, परंतु लक्ष्मीपूजनाचा दिवस हा सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला दिवस आहे. म्हणून प्रत्येक घरात या दिवशी लक्ष्मी आणि कुबेरांचं पूजन केलं जातं. वर्षातील सगळ्यात मोठा सण हा दिवाळी असतो आणि भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीसह देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले होते आणि त्यानंतर सर्व देव क्षीरसागरातून जाऊन झोपले होते आणि म्हणून या दिवशी दिवाळी हा सण आहे तो आपण साजरा करत असतो आणि लक्ष्मीपूजन जे आहे ते केलं जातं. दिवाळीच्या दिवशी सूर्य आपल्या दुसऱ्या चरणामध्ये प्रवेश करत असतो आणि म्हणून हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. घरामध्ये सुख, शांती आणि धनाची देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी लक्ष्मीपूजन जे आहे ते केले जाते. लक्ष्मी ही फार चंचल असल्यामुळे तिला स्थिर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण झाडूची पूजा करत असतो. असं म्हटलं जातं की एक वेळ लक्ष्मीपूजन करताना आपल्याकडे इतर कोणत्या वस्तू नसल्या, मूर्ती नसेल किंवा इतर काही वस्तू नसतील तरीही चालेल, परंतु झाडू जो असतो, जिला शिराई म्हटलं जातं, तर ती आपल्याला लागतेच, कारण त्या झाडूशिवाय, त्या लक्ष्मीशिवाय लक्ष्मीपूजन जे आहे ते पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच या दिवशी घरोघरी शिराईला, लक्ष्मीला पूजा केली जाते, कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मी अलक्ष्मीला बाहेरचा रस्ता दाखवते आणि अलक्ष्मी ही लक्ष्मीची बहीण आहे. ही अलक्ष्मीची दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली जाते. अलक्ष्मीची वाहन जे आहे ते गाढव आहे आणि हातामध्ये झाडू हे आयुध होते. ही अलक्ष्मी घरामध्ये येऊ नये म्हणून लक्ष्मी पूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडलेली आहे. धार्मिक दृष्टीने या लक्ष्मीपूजनच्या दिवशी या झाडूच्या पूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे.
यामुळे झाडू संबंधित काही उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी दिवाळी आहे, तर या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत प्रत्येकाने झाडू खाली ठेवा ही एक वस्तू. घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन अखंड घरामध्ये लक्ष्मी नांदेल. लक्ष्मीपूजनाचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि घरामधील दारिद्र्यता, गरिबी निघून जाईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी झाडूखाली ठेवायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला मंगळवारी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे. आता प्रत्येक जणांना एक प्रश्न पडला आहे की अमावस्या तिथी ही 2 दिवस आहे आणि लक्ष्मीपूजन हे शास्त्रानुसार अमावस्येच्या काळामध्ये करावे असे म्हटले जाते. तर बघा, म्हणूनच प्रत्येकाला प्रश्न पडला आहे की लक्ष्मीपूजन नक्की कधी करावं. तर 20 ऑक्टोबरला म्हणजेच उद्या सोमवारी अमावस्येचा प्रारंभ हा दुपारी 3:44 सुरू होणार आहे आणि समाप्ती 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5:54 होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार सूर्याने पाहिलेली जी तिथी आहे ती आपण गृहीत धरतो आणि 21 ऑक्टोबरला मंगळवारी सर्वांनी लक्ष्मीपूजन करायचं आहे. आणि जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात तर तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही दिवाळीच्या दिवशी ही एक वस्तू झाडूखाली ठेवली तर लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि घरामध्ये कधीही पैशाची, इतर गोष्टींची कमतरता भासत नाही. कारण झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि हा झाडू आपल्या घरात असलेली नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, अलक्ष्मी बाहेर काढण्याचा प्रयत्न करते आणि काम करत असते. आणि म्हणूनच घरात नेहमी सुख, समृद्धी, शांती नांदावी, लक्ष्मी कायम स्थिर राहावी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार व्हावी यासाठी लक्ष्मीपूजनला झाडूची म्हणजे लक्ष्मीची पूजा केली जाते. आता लक्ष्मीपूजनासाठी लागणारा झाडू हा आपल्याला नवीनच खरेदी करायचा असतो. आता बघा, बऱ्याच घरांमध्ये मोठा जो लांब झाडू असतो तर तो वापरला जातो, परंतु लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला झाडू जो आहे तो शिराई असते तीच आणायची असते. तुम्हाला मी थंबनेलमध्ये दाखवले सेम तसं.
अगदी कमी किमतीमध्ये ही मिळते. खरा मान तर हिचाच असतो, म्हणून तुम्ही मोठे झाडू जरी घरात वापरत असाल तरी या व्यतिरिक्त असा झाडू तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे. धनतेरसच्या दिवशी हा झाडू खरेदी केला जातो. जर त्या दिवशी तुम्ही हा झाडू खरेदी नसेल केला तर तुम्ही दिवाळीच्या दिवशी हा झाडू खरेदी करू शकता. आता बघा, सर्वप्रथम जिथे आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत तर तिथे संपूर्ण लक्ष्मीपूजनाची तयारी करून घ्यायची आणि झाडू जेव्हा तिथे ठेवणार तेव्हा तिथे सर्वप्रथम झाडू ठेवण्या अगोदर तिथे कुंकवानी एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्याने आपल्या घरामधील जे काही समस्या आहेत नकारात्मक त्या दूर होतात. आता हे जे स्वस्तिक काढलेले आहे त्याच्यावरती आपल्याला हा झाडू ठेवायचा आहे आणि हा झाडू जो आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा की त्याची मूठ जी आहे ती देवाकडे होईल. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम झाडूखाली ही एक वस्तू ठेवण्या अगोदर जी काही तुमचं लक्ष्मीपूजन आहे, लक्ष्मीची पूजा आहे ती संपूर्ण करून घ्यायची आणि यानंतर ही जी वस्तू आहे ती झाडूखाली ठेवायची आहे. तर तुम्हाला झाडूखाली 2 कापूर वड्या, ज्या तुमच्याकडं भीमसेन कापूर असेल तर तो घ्या, नसेल तर साधा कापूर घ्या. 2 कापूरवड्या, 2 हिरवी वेलची, 2 अखंड फुलांच्या लवंगा, 4 काळे मिरे आणि 1 रुपयाचं एक नाणं, ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या शिराईखाली ठेवायच्या आहेत. आता तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल त्या वस्त्रामध्ये तुम्ही या सर्व वस्तू ठेवा, त्याची पोटली तयार करा आणि ती पोटली डायरेक्ट झाडूखाली ठेवा तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे कापड नसेल लाल पिवळं तर तुम्ही डायरेक्ट हे वस्तू झाडूखाली ठेवा. यानंतर तुम्हाला तिथे बसून एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. दोन्ही हात जोडून लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करण्यासाठी, प्राप्तदायी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची भरभराट होण्यासाठी मनोमन प्रार्थना करायची आहे आणि पूर्ण रात्रभर या वस्तू तशाच तुम्हाला झाडूखाली ठेवायच्या आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आणि जेव्हा आपण ही उत्तर पूजा करणार आहोत, लक्ष्मीपूजन जे केलेलं आहे तिथून त्या वस्तू उचलायच्या असतात, तर त्यावेळेस तुम्हाला त्या शिराईखालचं 1 रुपयाचं नाणं पर्समध्ये ठेवायचं. त्यानंतर 2 लवंगा, 2 हिरव्या वेलची आणि 2 कापूरवड्या आहेत तर त्या तुम्हाला एका मातीच्या पणतीमध्ये किंवा कापराच्या भांड्यामध्ये ठेवायच्या. सोबतच जे 4 काळे मिरे ठेवायचे आणि ते प्रज्वलित करायचे आहेत आणि त्याचा धूर संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे. आणि हा झाडू जो आहे तो तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमचं घर स्वच्छ करण्यासाठी वापरला तरी चालेल. बरेच जण काय करतात, दिवाळीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करतात, त्याची पूजा करतात आणि दुसऱ्या दिवशी जुना झाडू हा बाहेर टाकून नवीन झाडू वापरायला काढतात. परंतु जुना झाडू जो असतो तो कुठेही फेकायचा नाही, कचऱ्यामध्ये इकडे तिकडे कुठे टाकायचा नाही. तो झाडू चांगला असेल तर एका मंदिरामध्ये दान करा, इकडे तिकडे कचऱ्यामध्ये फेकू नका. जर तुमचा जुना झाडू चांगला असेल तर तो तुम्ही वापरू शकता. असं नाही की तो दिवाळीनंतर टाकून द्यायचा, तरीही तो तुम्ही वापरू शकता. नवीन झाडू तुम्ही ठेवला तरी चालेल. हा जुना झाडू खराब झाले की नवीन तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त असणार आहे 21 ऑक्टोबरला सायंकाळी 6:10 ते रात्री 8:40 या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीपूजन करावे असं सांगितलं गेलं आहे. म्हणून या शुभमुहूर्तामध्ये लक्ष्मीपूजन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण लक्ष्मीपूजन शुभमुहूर्तावरती करावे असं सांगितलं जातं. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. माहिती जर आवडली असेल तर ती तुमच्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.